नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं Engineering 2025-26ची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती राबवणं सुरू आहे. ऑलरेडी तीन राऊंड या ठिकाणी CET सेलच्या माध्यमातून कंप्लीटसुद्धा झालेले आहेत. आज तिसऱ्या राऊंडच्या रिपोर्टिंग संदर्भामध्ये शेवटची तारीख होती आज 25 ऑगस्ट. साधारण आपल्याला या ठिकाणी पाहायला पण मिळेल की जे की सायंकाळी 5पर्यंत ही वेळ होती. आता ज्या विद्यार्थ्यांनी या तीन राऊंडपर्यंत कुठेही समजा पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन कन्फर्म केलेलं असेल तर काही विषयच नाही. परंतु ज्या मुलांना अजूनही प्रवेश मिळालेला नसेल असे विद्यार्थी किंवा ज्यांना तिसऱ्या राऊंडपर्यंत कुठेतरी ॲडमिशन भेटलेलं आहे, परंतु त्यांनी बेटरमेंट करत करत तिसऱ्या राऊंडपर्यंत आलेलं आहे आणि त्यांना अलॉटमेंट मिळालेलं जे ॲडमिशन होतं ते पहिल्या सहापैकी नव्हतं, म्हणजे विशेष करून तिसऱ्या राऊंडमध्ये, तर असे मुलं आता चौथ्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. तर त्या संदर्भात राऊंड कधी सुरू होणार आहे, चॉईस फिलिंग कधी होईल, ही अलॉटमेंट कधी होईल, हे सगळं थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता आपल्यासमोर जी ऑफिशियल पोर्टलची जी काही शेड्यूलची डिटेल्स आहेत शेड्यूलचे, ते आपण बघूया. सगळ्यात पहिले आपण या ठिकाणी पाहू शकतो, 25 ऑगस्ट ही आज तिसऱ्या राऊंडच्या संदर्भानं रिपोर्टिंगची शेवटची वेळ 5 वाजेपर्यंत जी होती ती ऑलरेडी संपलेली आहे. आता तीन राऊंड पूर्ण झाल्यानंतर जे काही सीट्स उपलब्ध राहतील, म्हणजे display of provisional vacant seats for CAP round 2, sorry, CAP round 4, ते आपल्याला इथं पाहायला मिळते. याची लिस्ट उद्या 26 ऑगस्टला रिलीज होईल, जी की ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध असेल. आणि ज्या मुलांना चौथ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांसाठी चॉईस फिलिंगची जी प्रक्रिया असेल ती 28 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. म्हणजे काय, तर जे मुलं चौथ्या राऊंडमध्ये भाग घेतील अशा विद्यार्थ्यांना त्यांचे प्रेफरन्सेस भरण्यासाठी 28 तारखेपासून वेळ मिळणार आहे आणि 30 ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे. सो जे जे मुलं चौथ्या राऊंडमध्ये जातील त्यांनी ही डेट जी आहे ते नोंद करून ठेवा. या वेळेत तुमची चॉईस फिलिंग पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्यानंतर जे मुलं चौथ्या राऊंडमध्ये भाग घेत आहेत त्यांची जी अलॉटमेंट जी आहे ती 1 सप्टेंबरला ऑफिशियली जे आहे ते CET सेलच्या पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळेल, जी की विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जे आहे ते त्यासाठीची लिंक उपलब्ध राहील. आणि मग या राऊंडमध्ये, चौथ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं कॉलेज अपग्रेड होईल तर मिळालेल्या कॉलेजला, किंवा अपग्रेड नाही झालं तर जे तिसऱ्या राऊंडमध्ये तुमच्याकडे हातात होतं, जे बेटरमेंट करून तुम्ही स्वतःच्या हातात टिकून ठेवलेलं आहे, ते कॉलेज तुम्हाला घ्यावं लागेल. आणि या संदर्भात रिपोर्टिंगसाठी 2, 3 आणि 4 सप्टेंबरमध्ये, 2 सप्टेंबर, 3 सप्टेंबर आणि 4 सप्टेंबर या दरम्यानच्या काळामध्ये जाऊन आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. आता यावर्षी एकूण चार राऊंड होत होते, हा चौथा राऊंड असणार आहे. या ठिकाणी दिलेलं आहे, accepting to the offered seat by the candidate through his her login as per allotment of CAP round 4. All eligible candidate participated in round 4 and allotted the seat in first time shall self verify the seat allotment as per the 9A above. The candidate who have been allotted the seat first time in round 4 shall pay the seat acceptance fees through his her login by online mode. आता असे मुलं की ज्यांना चौथ्या राऊंडमध्ये पहिल्यांदा कॉलेज मिळालं, याच्या आधी कुठेही मिळालं नव्हतं, पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये कुठेही ॲडमिशन मिळालं नाही, ज्यांना चौथ्या राऊंडमध्ये पहिल्यांदा ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांना सेल्फ व्हेरिफिकेशन करून 1000 रुपये सीट ॲक्सेप्टन्स फीस भरावी लागेल. आणि खाली दिलेलं आहे बघा, reporting to the allotted institute and confirmation of admission by submitting required document and payment of fees after CAP round 4. Participating candidate to whom the first time allotment is made or got betterment in allotment or no betterment, earliest seat retained in round 4 shall be final. Such candidate must report to allotted institute for confirmation of admission. याचा अर्थ थोडक्यात समजून सांगतो. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा ॲडमिशन मिळालेलं असेल किंवा तुम्ही बेटरमेंट केलेलं आहे, त्यामुळं नवीन कॉलेज मिळालेलं असेल किंवा तुमचं कॉलेज बेटरमेंट न झाल्यामुळं जे तुमच्या हातातलं जे सीट होतं, अर्लियर सीट, ते तुमचं रिटेन होईल, म्हणजे ते फायनल असेल. आणि तुम्हाला चौथ्या राऊंडनंतर, म्हणजे हे जे काय शेड्यूल दिलं आहे, 2 सप्टेंबर ते 4 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला मस्ट आहे रिपोर्ट करणं. संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं तुम्हाला कंपल्सरी आहे. Such candidate must report to allotted institute for confirmation of admission. म्हणजे तुम्हाला ॲडमिशन मिळालं आहे तर तुम्हाला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. त्यानंतर हा चौथा राऊंड संपल्यानंतर इन्स्टिट्यूट लेवल ऑप्शन फॉर्म जे आहे, त्या संदर्भातली गाईडलाईन आहे. Online submission of option form for institute level admission 25/7 ते 1/9. आणि हे म्हणजे आता हे 1 सप्टेंबरचीच तारीख आहे ॲक्च्युली. तर हे इन्स्टिट्यूट लेवलचा विषय आहे, त्याच्याबद्दल आपण फारसं काय डिटेल या ठिकाणी बोलणार नाही. परंतु जो चौथा राऊंड सीईटी सेलच्या माध्यमातून कंडक्ट होते, त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे.
इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडला बऱ्याचदा कॅटेगरी बेनिफिट मिळत नसतात, त्यामुळं जे तुम्हाला राऊंडमध्ये मिळालेलं ॲडमिशन आहे ते स्वीकारण्यावर तुम्ही सगळ्यांनी भर द्यावा, हा एक महत्त्वाचा सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देईल. कारण मग त्या ठिकाणी शासनाच्या वतीने ज्या काही सोयीसुविधा, सवलती, फीसच्या संदर्भातले बेनिफिट्स जे दिले जातात ते सगळे तुम्हाला राऊंडमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे चौथ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं किंवा याच्यापूर्वी मिळालेलं होतं, आता बेटरमेंट झाली, किंवा जे ऑलरेडी हातात होतं बेटरमेंट करून ठेवलेलं पण आता नवीन नाही मिळालं पण जुनं आहे, तर अशा पद्धतीनं जे ॲडमिशन तुम्हाला मिळालेलं आहे ते तुम्ही स्वीकारणं तुमच्यासाठी जास्त हिताचं आहे, कारण त्यात फायनान्शियल बर्डन तुम्हाला होत नाही. शासनाच्या काही ना काही सोयीसुविधा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतात. सो चौथ्या राऊंडच्या संदर्भानं ही महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली आहे. Engineering कॅप Round 4साठी 28 ते 30 दरम्यान चॉईस फिलिंग आहे. 1 सप्टेंबरला अलॉटमेंट येईल. 2 सप्टेंबरपासून 4 सप्टेंबरपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना तुम्ही शेअर करा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.